नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इकडे आता चाळीतल्या बाईच्या आईला आतमध्ये घ्यायला सिक्युरिटी गार्ड हे नकार देत असतात. aboli चिडते आणि म्हणत असते, तुम्ही असं करू शकत नाही, तुम्ही गैरफायदा घेताय, आत्ताच्या आत्ता दार उघडा. सिक्युरिटी गार्ड हे अबोलीला म्हणत असतात, तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही, आमच्या मालकीनबाईंनी जे आम्हाला सांगितलेलं आहे तेच आम्हाला करावं लागणार. aboli म्हणत असते, तुम्ही स्वतःचे नियम लावू नका, मी जे मला वाटेल तेच मी करणार. नीता म्हणत असते, बघितलं, आता ह्या लोकांना तुमच्या पायावरती लोटांगण घालण्याशिवाय काही पर्यायच नाहीये. aboli म्हणत असते, हे बघा, तुम्ही काही पण करा पण हे दार, इथे काही नियम आहेत. सिक्युरिटी गार्ड अबोलीला म्हणत असतो, आम्हाला फक्त इथे आमच्या मालकीनबाईंचे नियम फक्त लागू होतात. aboli आता मोबाईल घेते आणि तुषारच्या हातात देते आणि तुषारला म्हणत असते, तुषार दादा तुम्ही रेकॉर्डिंग चालू करा. तुषार आता रेकॉर्डिंग चालू करतो. aboli म्हणत असते, हे बघा, तुम्ही एका स्त्रीला हात लावू शकत नाही आणि चाळीतल्या लोकांना तुम्ही चाळीत येण्यापासून अडवू शकत नाही. तुम्ही सर्व हे प्रायव्हेट नियम पाळताय, पण मी तुम्हाला सरकारी नियम सांगते, तुम्ही असे स्वतःचे नियम लावू शकत नाही. याच्यावरती भावना मात्र इकडे मस्त मजा घेत असते, पण aboli इकडे कोणाचं सुद्धा ऐकत नाही आणि इकडे शूटिंग सुद्धा चालू असतं. aboli आता सिक्युरिटी गार्डला म्हणत असते, दार उघडा, पण ते सिक्युरिटी गार्ड दार उघडत नसतात. आता aboli म्हणत असते, पण हे नियम लावले तरी कुणी? सिक्युरिटी गार्ड म्हणत असतात, आमच्या मालकीनबाईंनी. aboli म्हणत असते, पण तुम्ही चाळीतल्या लोकांना विचारलं होतं का? सिक्युरिटी गार्ड म्हणत असतो, तुम्ही यामध्ये पडू नका, आम्ही फक्त आमच्याच मालकीनबाईंचे नियम ऐकतो. हे सगळं कॅमेरामध्ये रेकॉर्डिंग होत असतं. aboli म्हणत असते, तुमच्या मालकीनबाईंचे नियम वेगळे, तुम्हाला सरकारी नियम मी सांगते, एकट्या बाईला तुम्ही त्रास देऊ शकत नाही. जे लोक चाळीमध्ये राहतात त्यांना तुम्ही आत येण्यापासून अडवू शकत नाही. एक ना तुमचे अनेक गुन्हे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला हे सर्व काही भारी पडेल, त्यामुळे तुम्ही बाजूला व्हा. असं असताना आता सिक्युरिटी गार्ड हे मागे सरत नाहीत. aboli ही खूप धीट असते, ती दरवाजा उघडते आणि सिक्युरिटी गार्डच्या कानाखाली एक वाजवून देते. तो आता खाली पडतो आणि तो उठून अबोलीला आता मारायला धावतो. तेवढ्यातच तिथे अंकुश येतो. अंकुश आता अबोलीचा हात सोडवत म्हणत असतो, तुझी हिंमत कशी काय झाली, माझ्या बायकोला तुला हात लावण्याची हिंमत कशी काय झाली? तो आता सिक्युरिटी गार्डला बेदम हाणतो. अशाच वेळेला आता तिथे भावना येते आणि भावना म्हणत असते की पोलीस आहेस म्हणून गुंडाची कामे करशील का? माझ्या सिक्युरिटी गार्डला हात लावायची तुझी हिंमत कशी काय झाली? त्यावर अंकुश म्हणत असतो की पोलीस स्टेशनला आता तुमच्या सिक्युरिटी गार्ड विरोधात कंप्लेंट आहे. aboli म्हणत असते, हो मी कंप्लेंट केलेली आहे. भावना अबोलीला म्हणत असते, तू तर अतिशहाणी झालेली आहेस. aboli म्हणत असते, हो मीच ती कंप्लेंट केलेली आहे आणि ती आता तुम्हाला खूप महागात पडणार आहे.
कारण तुम्ही सरकारी गुन्हे केलेले आहेत. एका सिक्युरिटी माणसाने एका बाईचा हात धरलेला आहे, त्यामुळेच त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. सरकारी नियमानुसार तुमच्यावरती 107 कलम चालू होतं. aboli आता जेवढी तिची कलमं पाठ असतात ती तिला आता सांगत असते. भावनावर कोणकोणती कलमं लावलेली आहेत त्याचा आता ती पाढा वाचते. चाळीतले सगळेजण अबोलीचा आता कौतुक करत असतात. ज्या आईला बाहेर ठेवलेलं असतं त्या म्हणत असतात, वा aboli, तू तर यांचं तोंडच बंद केलंस. अंकुश म्हणत असतो, आज अबोलीने तक्रार केलेली आहे आणि आज तिची एकटीचीच तक्रार आहे, पण चाळकरी लोकांनी तुमच्या विरोधात कंप्लेंट केली तर? भावना म्हणत असते, तू तुझ्या बायकोचं बघ, तुझ्या बायकोनेच माझ्या विरोधात कंप्लेंट केलेले आहे, बाकी कोणी सुद्धा माझ्या विरोधामध्ये कंप्लेंट करणार नाही. असं बोलत असताना आता राणे काका सुद्धा हात वरती करत असतात आणि म्हणतात की माझी सुद्धा कंप्लेंट आहे. इथे दूधवाला पेपरवाला जे येतात ना त्यांना सगळ्यांना आतमध्ये येण्यासाठी यांनी बंदी केलेली आहे, त्यामुळे माझी सुद्धा कंप्लेंट आहे. तुषार म्हणत असतो, माझे सुद्धा कंप्लेंट आहे. आता एक एक करत चाळीतले सगळे लोक आता कंप्लेंट करू लागतात. राणे काकू सुद्धा आता भावनावरती कंप्लेंट नोंदवतात. aboli आता भावनाकडे बघत असते. अंकुश म्हणत असतो, बघितलं, आता सगळ्या चाळकऱ्यांनी तुमच्या विरोधात कंप्लेंट केली तर तुम्ही काय करणार आहात? भावना म्हणत असते, तू aboli अतिशहाणपणा करते. aboli म्हणत असते, मग आत्ताच्या आत्ता तुम्ही गेट उघडा. भावनाकडे आता कोणताही पर्याय नसतो. भावना म्हणत असते, उघडा रे ते गेट. आता सगळेजण अबोलीच्या नावाचा जल्लोष करत असतात. aboli म्हणत असते, तुम्ही आतमध्ये घेतलं तोपर्यंत ठीक आहे, पण मी कालच्या गोष्टी विसरलेली नाही. माझ्या सासूबाईंच्या जीवन मरणाचा प्रश्न होता. तुम्ही गेटचं दार बंद करून घेतलं होतं, पण आता तरी त्या बऱ्या असल्या तरी तुम्हाला त्यांची माफी मागावीच लागेल. भावना म्हणत असते, मी आणि त्यांची माफी अजिबात मागणार नाही. रमा म्हणत असते, अगं जाऊ देत ना aboli. aboli म्हणत असते, नाही आई, जाऊ दे नाही, ह्यांनी माफी मागितल्याशिवाय मी ह्यांना सोडणार नाही. तुम्ही त्यांची माफी मागा, नाहीतर मी अजून तुमची कंप्लेंट मागे घेतलेली नाहीये. सर काय होऊ शकतं? त्यावर अंकुश म्हणत असतो, मी यांना अटक करू शकतो. गावडेबाई ह्यांना अटक करा. पण इकडे भावना मात्र ही काही माफी मागायला तयार होत नसते. ती आता सॉरी म्हणत नाही, पण जेलमध्ये जायला तयार होते. आता तिथे दोन लेडी इन्स्पेक्टर येतात आणि त्या भावनाला ताफ्यामध्ये घेतात. भावना आता अबोलीला म्हणत असते, तुला हे सगळं प्रकरण खूप महागात पडणार आहे. आता लेडीज कॉन्स्टेबल भावनाला घेऊन आता पोलीस स्टेशनला जातात. आता इकडे सगळे चाळकरी हे अबोलीचा विजय असो, अबोलीचा विजय असो अशी घोषणा देऊ लागतात. आता aboli अंकुशला म्हणत असते की thanks sir. अंकुश म्हणत असतो, Thanks मी तर तुला म्हणायला पाहिजे, कारण माझ्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या तू पूर्ण करत आहेस. अंकुश आता अबोलीला म्हणत असतो, I am proud of you, आणि तो पोलीस स्टेशनला निघून जातो. सगळेजण आता अबोलीचं कौतुक करत असतात. तर इकडे आता अंकुश हा पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो भावनाला म्हणत असतो, बघितलं ना वाईट कर्माची फळं कशी वाईटच मिळतात ते. अबोलीने तुझं तोंडच बंद केलं. त्यावर भावना म्हणत असते, तू मला शहाणपणा शिकवू नकोस, मी काही ते जास्त वेळ काही थांबणार नाही. आत्ताच्या आत्ता मी बघ कशी सुटते ते. तुझ्या बायकोने कंप्लेंट केलेली आहे ना, मग तीच येऊन बघ कशी कंप्लेंट मागे घेते ते. अंकुश भावनाला म्हणत असतो की दिवाळ स्वप्न काही बघू नकोस आणि तो तिथून निघतो. तर इकडे आता रमा ही अबोलीला म्हणत असते, aboli मला तुझी खूप काळजी वाटते, कारण ती बाई काही शाणी नाहीये. aboli म्हणत असते, आई तुम्ही माझी काही सुद्धा काळजी करू नका, आपण तर तिला भिलो ना तर ती आपल्याला जास्तच भीती दाखवेल. तेवढ्यातच तिथे आता अंकुश येतो आणि अंकुश म्हणत असतो, aboli तू जे काही आज केलं आहेस ना, ज्या कलमामधून तू तिची चूक तिला जाणवून दिली ना, त्या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो. aboli म्हणत असते की हे करणं आवश्यकच होतं, कारण छोट्या आईला मी खूप सगळ्या गोष्टींकडून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तिला कोणती पद्धत समजतच नव्हती आणि मी आता कायद्याचा आधार घेतला आणि मी जो अभ्यास केला होता ना, सोनियाच्या ऑफिसमध्ये सुद्धा गेली होती आणि ती पुस्तकं वाचली आणि इथे येऊन बोलले, बस एवढंच केलं. अंकुश म्हणत असतो, हो हीच तुझी पहिली पायरी आहे, तू पहिली पायरी तर गाठलेली आहे, पण ॲडव्होकेट aboli ह्या लवकरच वकील होणार आहेत असं म्हणत आता अंकुश हा अबोलीचं कौतुक करत असतो. तेवढ्यातच आता बाहेरून ढोलताशांचा आवाज येऊ लागतो. तिघांनाही काही समजत नाही की बाहेरून ढोलताशांचा आवाज कसा काय येतोय. तिघे जण आता बाहेरच्या दिशेने बघत असतात आणि ते बाहेर निघून येतात. तर इकडे बघतात तर भावना ही सुटून आलेली असते. अंकुश आता विचार करत असतो, ही सुटून आली तरी कशी? आता पूर्ण चाळीला धक्का बसलेला असतो. चिडलेला अंकुश आता पोलीस स्टेशनला फोन लावतो आणि भावना म्हणत असते, बघितलंस ना, तुझ्या नाकावर टिचून मी परत ह्याच चाळीमध्ये आले, मला जास्त काळ पोलीस स्टेशनला कोणी सुद्धा अडकवू शकत नाही. अंकुश आता क्रिशला फोन लावतो आणि म्हणत असतो, काय रे या भावनाला कोणी सोडलं? क्रिश म्हणत असतो, अंकुश सर मला यांना सोडावं लागलं, ज्याने गुन्हा केलेला आहे तो स्वतः इथे येऊन अटक झालेला आहे. अंकुश म्हणत असतो, पण कोण आहे याचा खरा गुन्हेगार? आता इकडे सुद्धा क्रिश चपापतो. ते नाव क्रिश हा अंकुशला सांगतो आणि ते नाव ऐकून इकडे अंकुशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. एकतर नीता किंवा शरद या दोन्हीपैकी एक नाव असण्याची शक्यता असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अंकुश हा पोलीस स्टेशनला असतो, त्यावेळेला वेगळाच प्रकार घडतो. क्रिश म्हणत असतो, सर तुमच्या विरोधात एक पोलीस स्टेशनला कंप्लेंट आलेली आहे आणि तिने विनयभंगाचा आरोप केलेला आहे. तेवढ्यातच तिथे मोठे साहेब येतात आणि मोठे साहेब म्हणत असतात, बोला तुमच्यावर कोणी विनयभंगाचा आरोप केलेला आहे? ती बाई सरळ आता अंकुशकडे बोट दाखवते आणि म्हणत असते, ह्या माणसाने.
ज्या बाईने पासपोर्ट व्हेरिफिकेशनच्या वेळेला अंकुशकडून पेन घेतलेला असतो. आता नक्की यामध्ये हात कोणाचा आहे आणि ही केस अंकुशच्या बाजूने लढण्यासाठी aboli कसं जीवाचं रान करेल? असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.